वय वर्षे 70 या वयात अनेक लोकांना नीट उभे राहता येत नाही. काही काम करायचे असल्यास हातपाय थरथरतात. काहींना तर बेडवरून उठताही येत नाही. पण या वयात देखील एका आजीने भला मोठा साप अगदी शिताफीने पकडला आहे. आजीच्या या कार्याची सोशल मीडियावर तुफान चर्चा सुरू आहे. घटना Pune जिल्ह्यातील मुळशी येथील कासर अंबोली गावातील आहे आणि सोशल मीडियावर तुफान चर्चा होत असलेल्या आजीचे नाव आहे शकुंतला सुतार. त्याचे झाले असे की आजीच्या घरात भला मोठा साप निघाला. सापाला पाहून घरातील मंडळी घाबरली, पण आजी न घाबरता साप ज्या ठिकाणी लपला होता त्या ठिकाणी गेल्या आणि अलगद सापाची शेपटी पकडत त्याच्या अंगावरून हात फिरवत तोंड पकडले. आजी इतक्यावरच थांबली नाही, तर तिने तो धामण जातीचा भला मोठा साप आपल्या गळ्यात टाकला. या दरम्यान कुटुंबातील मंडळी तिला तसे न करण्यासाठी हरकत होती. शकुंतला आजीचे असे म्हणणे आहे की तिला लग्नापूर्वीपासून साप पकडण्याची सवय आहे. Bureau report, Pune.